नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक आनंदाची बातमी समोर येत आहे. नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आत्ताची मोठी खुशखबर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. या आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना आता नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आत्ताची मोठी खुशखबर समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आता नियोजित कालावधीमध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी प्राप्त निवेदनाच्या अनुषंगाने आता सरकारकडून लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार मिळालेल्या माहितीनुसार आता केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 1 जानेवारी 2026पासून नवीन वेतन आयोग प्रमाणेच सुधारित वेतन आणि पेन्शन लागू करण्यात येणार आहे. अनेक राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सदर नवीन वेतन आयोग समितीची स्थापना होण्याचे संकेत आहेत. तसेच वित्त आयोगाच्या सल्ल्यानुसारच आता नवीन वेतन आयोगाची रचना करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. 1 जानेवारी 2026पासून नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी आता सध्या स्थितीमध्ये नवीन वेतन आयोगाची स्थापना होणे अपेक्षित आहे. नवीन वेतन आयोगामध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनात आणि पेन्शनमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. यानुसार सध्या स्थितीत केंद्रीय कर्मचारीच्या किमान मूळ वेतनामध्ये 18,000 रुपयेवरून 26,000 रुपये अशी वाढ होईल, तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा विचार केल्यास किमान मूळ वेतनात 15,000 रुपयेवरून 21,000 रुपये अशी वाढ होणार आहे. तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये किमान 3,500वरून 9,000 रुपये अशी वाढ सुद्धा दिसून येणार आहे. फायनान्शियल एक्सप्रेसमध्ये प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार आता सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग 1.92 पटीने वाढविण्यात येणार असल्याची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ दिसून येणार आहे. कर्मचाऱ्यांची वाढती मागणी आणि येत्या निवडणुकांच्या अनुषंगाने आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाप्रमाणे आता लवकरच वेतन आणि पेन्शन लागू करण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. पाहत चला नवीन अपडेटसाठी education tech YouTube channel. नमस्कार.